नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ब्लाऊजची उंची समोरचा पार्ट जास्त होतो, पाठीमागच्या भागाची उंची कमी होते ह्या विषयावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की ताई आमचा समोरच्या भागाची उंची जास्त होते, पाठीमागच्या भागाची कमी होते. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ते कसं काय होतं, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुम्ही उंची घेताना पाठीमागच्या भागाने उंची घ्या, समोरच्या भागाने आपल्याला उंची घ्यायचं समजत नाही का, तर आपली क्रॉस पट्टी लावलेली असते. आता मी तुम्हाला इथं माप घेऊन दाखवते म्हणजे तुमच्या खरंच लक्षात येईल. हा आपला ब्लाऊज आहे, बरोबर. हा आपण असा समोर ठेवून घेतलेला आहे. पाठीमागचा आणि समोरच्या भागातून उंची घेतल्यामुळे काय फरक पडतो ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणता आम्ही ब्लाऊजून माप घेतलेला आहे पण उंची जास्त झाली, कसं काय झाली? हा आपला ब्लाऊज आहे, बरोबर. आता बघा, हा मी ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. हा ब्लाऊज असा ठेवल्यानंतर आपण हा ब्लाऊज असा ओढला, ओढल्यानंतर आता आपण उंची बघूया आणि पाठीमागच्या साईडनी उंची बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, मी आता उंची घेतलेली आहे, तर ह्या ब्लाऊजची उंची किती झालेली आहे, आपण असं ओढलं, हा ब्लाऊज आणखीन खेचला जातोय, कारण आपण ब्लाऊजची उंची कशी घेत असतो तर ओढून आपण उंची घेत असतो. तर हा पण पावणे पंधरा इंच उंची तयार झालेली आहे आपली. ओढल्यामुळं जितकं आपण ओढू तितकं खाली येतं, कारण आपण ही कटोरी जी आहे ती क्रॉस काढलेली असते, कटोरी वाढवून घेतलेली असते आपली कटोरी, त्यामुळे हे असं ओढलं जातं. त्याच्यानंतर आपली इथं क्रॉसपट्टी असते, ही कटोरी आहे ती आपण व्यवस्थित ठेवलेली असते, त्यामुळे कटोरी अशी लांबली लांबते, त्यामुळे हे किती पावणे पंधरा इंच आपली तयार उंची झालेली आहे, बरोबर. आता आपण पाठीमागच्या भागात बघूया आपली तयार उंची किती आहे. तर आपण ब्लाऊज असा सरळ ठेवून घेतलेला आहे. आता आता आपल्याला फरक कळत नाही, आपली उंची असं ब्लाऊज ठेवला की बरोबर दिसते, पण आपण आता हे बघूयात. आता आपण ब्लाऊज व्यवस्थित असा ठेवलेला आहे, ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवलेला आहे, तर तर आता बघायचं आहे उंची. तर बघू शकता आता आपली तयार उंची किती आहे, फक्त तेरा इंच तयार उंची आहे. तुम्ही ब्लाऊज ओढला तरी जास्त ओढत नाही. आता हा नवीन ब्लाऊज आहे, ज्यावेळेस तुमचा यूज केलेला ब्लाऊज असेल, थोडासा गोळा वगैरे झाला असेल तर थोडंफार अर्धा पाऊण इंच फरक पडू शकतो, म्हणजे त्यावेळेस आपल्याला ओढावं लागतं. पण हा आपला नवीन ब्लाऊज आहे तयार केलेला आपण, तर बघा हा ब्लाऊज ओढला तरी आपला ओढत नाही, परफेक्ट ब्लाऊज आहे. तर तयार उंची बघा किती आहे, तेरा इंच आहे, बरोबर. तेरा इंच उंची आहे, तर आपण इथं किती घेतलेलं आहे, चौदा इंच घेतलेला आहे. चौदा इंच घेतलेला आहे तर समोरच्या भागामध्ये एक दीड इंचाचा फरक पडलेला आहे, म्हणून आपण नेहमी उंची पाठीमागच्या भागाने घ्यायची. मग तुम्ही काय करता, उंची समोरून घेता, त्यामुळे तुमचा ब्लाऊज उंचीला जास्त होतो, खूप जास्त होतो, त्यामुळे तसं करायचं नाही. आणि कमी जास्त जर झाला, आता समोरचा पार्ट का जास्त होतो, तर आपण एखाद्या वेळेस कटोरी वाढवताना आपलं अंतर जास्तीच येतं, क्रॉसपट्टी घेताना तुम्ही थोडंसं मार्जिन सोडता, परत मार्किंग करताना थोडं कमी जास्त होतं, त्यामुळे समोरचा पार्ट थोडासा जास्त होऊ शकतो. समोरचा पाठीमागचा भाग परफेक्ट यावा त्यासाठी काय करायचं आहे, पाठीमागून उंची घ्यायची आहे. पाठीमागून उंची घेतल्याच्या नंतर आपण मार्किंग ज्यावेळेस ब्लाऊज कप करताना बरोबर मार्किंग करायची आणि मार्किंगच्या खालच्या साईडनी कट करायचं आहे. मार्किंग जे आहे ती बरोबर कपड्यावरती राहायला पाहिजे, मार्किंगच्या खाली कपडा नाही राहिला पाहिजे आपला, ते कटिंग करायचं आहे. कटिंग केल्याच्या नंतर शिलाई करताना पाव पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे हा जोडताना भाग, हा जोडताना भाग, इथं शोल्डर जोडताना बरोबर अर्धा इंच पाहिजे, असे मार्जिन बरोबर परफेक्ट घ्यायचे. त्याच्यानंतरही तुम्हाला फिटिंग करताना तुम्ही आपण ज्यावेळेस फिटिंग करतो तो ह्या पार्ट हा पार्ट ज्यावेळेस बघतो त्यावेळेस तुम्ही उंची बघून घ्या. एकमेकासमोर पार्ट ठेवायचे आहेत, ह्याची उंची बघायची, पाठीमागच्या भागाची उंची बघायची. उंची जर तुमची पाठी समोरच्या भागाची जास्त झाली असेल तर शोल्डरच्या तिथं कट करायचं आणि मग शोल्डर जॉईंट करायचं, म्हणजे तुमची उंची जी आहे ती कमी जास्त होणार नाही, बरोबर समोरचा पाठीमागचा पार्ट होईल. तर काय काय होतं एखाद्या वेळेस हे आपण असं बघितलं, ब्लाऊज थोडा सुळसुळीत असला की आपल्याला वाटतं खरंच आपली समोरचा भाग आपला जास्त आहे, पाठीमागचा भाग कमी आहे. आता ओढल्यामुळं बघा आपलं किती एक इंच तर खाली आलेला आहे हा ह्या भागापेक्षा, बरोबर. हा भाग आपला इथंच राहिलेला आहे, समोरचा भाग आपला एक इंच तरी खाली आलेला आहे, का तर आपण हे ओढलेलं आहे. शोल्डर पण बरोबर इथंच आहे, पण ब्लाऊज थोडा ओढला त्यामुळे आपला भाग काय झालेला आहे, खाली आलेला आहे. मग ताईंना काय वाटतं की माझा समोरचा पार्ट जास्त होतो, पाठीमागचा पार्ट कमी पडतो, तर कमी होत नाही. तुम्ही उंची पाठीमागच्या साईडनं घ्या नेहमी, उंचीमध्ये एकच इंच मिक्स करा, दीड इंच मिक्स करायचं नाही. आणि काही काही जण काय करतात, उंचीमध्ये एक इंच मिक्स करून क्रॉसपट्टीमध्ये अंतर वाढवतात, त्यामुळे तुमचा समोरचा भाग उंचीमध्ये जास्तीचा होतो. म्हणजे सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे हा, तर तुम्ही उंची एक इंच मिक्स करता आणि त्याच्यानंतर प्लस कट क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वगैरे अंतर मिक्स करता, तर अर्धा इंच अंतर मिक्स करायचं नाही. ज्यावेळेस आपण फोर टकचा ब्लाऊज कट करू, तुम्ही उंचीमध्ये जर दोन इंच मिक्स केलं नसेल, नेहमी आपण कटोरी ब्लाऊजला एक इंच मिक्स करतो, तर फोर टकचा ब्लाऊज असेल त्यावेळेस दोन इंच, कारण आपण कटोरी वाढवून घेत असतो, त्यामुळे हा भाग आपण एकच इंच वाढवतो, फोर टक्समध्ये आपण वाढवत नाही, त्यामुळे तुम्ही तिथं दोन इंच आपण वाढवत असतो. मग एक एक जण काय करतात, उंचीमध्ये अंतर वाढवत नाहीत फोर टक्स ब्लाऊजला, क्रॉसपट्टीमध्ये आणि साई समोरचा जो पार्ट असतो त्यामध्ये अर्धा अर्धा इंच अंतर वाढवतात, म्हणजे एक इंच होतं. आणि सेम कटोरीमध्येही तसंच क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच अंतर वाढवतात, तर ते चुकीचं आहे. क्रॉसपट्टीमध्ये कटोरी ब्लाऊजमध्ये क्रॉसपट्टीचं अंतर बिलकुल वाढवायचं नाही. जेवढं आपण एक इंच मार्जिन घेतलेलं असतं शिलाई मार्जिन कटोरी ब्लाऊजसाठी ते परफेक्ट असतं.
तर आता इथे लाईट गेलेली आहे, त्यामुळे मी व्हिडिओ थोडा स्टॉप करते. तर अशा पद्धतीचा हा सोपा आणि एकदम परफेक्ट लक्षात राहणारा व्हिडिओ आहे. तर उंची पाठीमागच्या साईडनं घ्या. ब्लाऊज फिटिंग करताना दोन्ही पार्टची उंची कमी जास्त आहे का बघा. क्रॉसपट्टीमध्ये अंतर वाढवून घेऊ नका. पार्ट कटिंग करताना मार्किंग करून बरोबर कटिंग करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. तर तुम्हाला काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.